नमस्कार. फक्त हा एक मंत्र म्हणा आणि पहा देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती कशी होते. तुमच्या घरामध्ये कोणत्या अडचणी असतील, लक्ष्मी स्थिर वास करत नसेल, मनामध्ये नकारात्मक ऊर्जा असेल, घरामध्ये नकारात्मकता जाणवत असेल, आरोग्य आणि सौख्याची वृद्धी होत नसेल, सर्वात मोठं म्हणजे मनात भीती असेल किंवा कोणतेही व्यवहार व्यवस्थित होत नसतील, घरामध्ये पैसा येत नसेल, तर हा मंत्र अतिशय प्रभावशाली आहे. या मंत्राचा जप करून अनेक लोकांनी त्यांना कर्जमुक्त केलेलं आहे. त्यासोबतच लक्ष्मीची कृपा त्यांनी प्राप्त करून घेतलेली आहे. हा मंत्र इतका प्रभावी आहे की याचा वापर करून तुम्ही अगदी 8 दिवसांमध्ये माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती कायम मिळवू शकता. चला तर मग पाहूया हा मंत्र कोणता आहे, या मंत्राची योग्य मंत्र म्हणण्याची पद्धत काय आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे हा मंत्र आहे ओम महालक्ष्मी च विघ्नेय विष्णुपती च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ही ओळ फक्त एक मंत्र नाही, ही आवाहन आहे त्या दिव्य शक्तीचं जी प्रत्येक जीवाला आनंद, समृद्धी आणि शांतीचा आशीर्वाद देते. हीच ती देवी महालक्ष्मी, भगवान विष्णूंची अर्धांगिनी, जी जिथे वास करते तिथे दरिद्रता, कलह आणि दुःख टिकत नाही. पुराणांमध्ये जेव्हा देव आणि दानवांनी एकत्र येऊन समुद्रमंथन केलं आणि तेव्हा त्या दुग्धसागरातून अनेक दिव्य रत्न, अमृत आणि देवी वस्तू बाहेर आल्या. पण त्यातील सर्वात तेजस्वी देणगी होती ती म्हणजे महालक्ष्मी देवी. ती समुद्राच्या लाटांवर कमळावर बसून प्रकट झाली. तिच्या मुखावर तेज, डोळ्यामध्ये करुणा आणि हातात सोन्याच्या नाण्यांचा वर्षाव. देवांनी त्या क्षणी ओळखलं, हीच आहे समृद्धीची मूर्ती. भगवान विष्णूंनी तिला आपल्या हृदयात स्थान दिलं. म्हणून त्या दिवसापासून लक्ष्मी देवी म्हणजे विष्णू पत्नी. आणि म्हणूनच या मंत्रात आपण पाहतो विष्णू पत्नीच धीमही, म्हणजे जिच्या नावानं विश्व स्थिर आहे तिचा आम्ही ध्यान करतो. मंत्राचा अर्थ आणि शक्ती आपण पाहूया. हा गायत्री मंत्र प्रत्येक शब्दात अर्थ घेऊन आलेला आहे. ओम म्हणजे सर्व ब्रह्माचे बीज, महालक्ष्मीच विघ्नेय म्हणजे आम्ही महालक्ष्मी देवीचे ज्ञान घेतो. विष्णू पत्नीच धीमही, त्या विष्णू पत्नीच्या अर्धांगीचे ध्यान आम्ही करतो. तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, ती लक्ष्मी आमच्या बुद्धीला, आमच्या जीवनाला प्रेरणा देऊ. हा मंत्र जप म्हणजे देवीचं आमंत्रण. हा फक्त धनप्राप्तीचा मार्ग नाही, तर मनशांती, सौभाग्य आणि दैवी संतुलनाचं साधन आहे.
दिवाळीच्या रात्री जेव्हा आपण घरातील प्रत्येक कोपऱ्यात दीप लावतो तेव्हा आपण केवळ प्रकाश लावत नाहीत, आपण त्या प्रकाशातून लक्ष्मी देवीच्या पावलांचा मार्ग तयार करतो. शास्त्र सांगतं, दिवाळीच्या अमावस्येला रात्री 8 ते 11 या काळात जर हा लक्ष्मी गायत्री मंत्र श्रद्धेने 11, 21 किंवा 108 वेळा म्हटला तर देवी स्वतः आपल्या घरात प्रवेश करते. त्या क्षणी वातावरणात एक गूढ कंपन तयार होतं. हे कंपन तुमच्या मनाला शांत करतात आणि घरात सुखाचा प्रवाह आणतात. प्रत्येक दीपमाळीतला प्रकाश म्हणजे देवीचं स्मितहास्य, प्रत्येक जप म्हणजे देवीच्या चरणांवर अर्पण केलेलं फूल आणि प्रत्येक श्रद्धाळू मन म्हणजेच देवीचं खरे मंदिर. त्यामुळे हा मंत्र फक्त उच्चार नाही, तर आवाहन आहे समृद्धीचं, विश्वासाचं आणि प्रेमाचं. या दिवाळीत फक्त एकच गोष्ट करा, हा मंत्र जप करा आणि तुमच्या मनातला प्रकाश पुन्हा उजळवा. लक्ष्मी फक्त दारावर नाही, तर तुमच्या अंतःकरणात प्रवेश करेल. जय लक्ष्मी माता. या मंत्राचा जप करा आणि तुमच्या जीवनात सुख, समृद्धी, शांती आणि आनंदाचा प्रकाश पसरून घ्या. दिवाळीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.